ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा, इचलकरंजीत दिव्यांगांची प्रांत अधिकारी कार्यालयावर धडक. अमरावती येथे सुरू असलेल्या बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना इचलकरंजी, दिव्यांग संयुक्त कृती समिती इचलकरंजी, प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रांत कार्यालयावर धडक देत बच्चू कडूंनी केलेल्या मागण्या तातडीनं मान्य कराव्यात, अन्यथा चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला. सदर मागणीचं निवेदन हातकणंगले तहसील कार्यालयातील निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी इचलकरंजी येथे स्वीकारलं.
अमरावती येथील मोझरी येथे गेले सहा दिवस बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग उपोषण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजी प्रांत कार्यालयाला सुट्टी असूनही प्रहार दिव्यांग क्रांती संघटना इचलकरंजी, दिव्यांग संयुक्त कृती समिती इचलकरंजी, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मागणीसाठी अपंग बांधवांनी प्रांत कार्यालयावर जाहीर निषेध करत शनिवारी मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या दिरंगाईबद्दल निषेध नोंदवण्यात आला. मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा चक्काजाम आंदोलन करून सर्व दळणवळणाची सोय बंद करण्याचा इशाराही यावेळी दिला. यावेळी निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण हे कार्यालयात येऊन निवेदन स्वीकारले. निवेदन देतेवेळी प्रहार उपजिल्हा अध्यक्ष उत्तर विभाग सुनील पाटील, शहराध्यक्ष अनिल विजयनगरे, महिला अध्यक्षा अंजना नेतले, दिव्या सुतार तडाखे, जमीर मानकापुरे, निलेश कुंभार, संभाजी शेलार, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख दादासू सुतार, सुनील शिंदे, मार्तंड कांबळे, कबनूरचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता शिंदे, संजय मांगलेकर, संतोष यलगार, इरफान बागवान, ओंकार ढगे, जीवन पोद्दार, रशिदा गलगली, गीता बारीगदे, नीता अत्तिगरे, सलीम खान पठाण, राजेंद्र संगपाळ, ईश्वर फडतारे, भारती नेजे, दिलशाद मुजावर, पूजा गावडे, सागर शिंगारे, सागर वास्कर, संतोष करडे यांच्यासह मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. शिवाजीनगर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीस जूनपर्यंत सर्व मागण्या मान्य करण्याचे लेखी आश्वासन बच्चूभाऊ कडू यांना दिल्यामुळे सदरचे आंदोलन तीस जूनपर्यंत स्थगित ठेवण्यात आल्याचे प्रहार संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.